हॅलो फ्रेंड्स, ADISHRI GRAPHICSमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे Logo Creation आणि अगदी बेसिक्सपासनं आज आपण समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मी वही आणि पेन घेऊन तुमच्यासमोर काही गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं तर Logo Creation हा खूप डीप सब्जेक्ट आहे, पण रिसेंटली मी एका ब्युटी सलॉनसाठी लोगो बनवला, तर म्हटलं चला आप तुमच्याबरोबर त्यामागची प्रोसेस शेअर करूया. तर बघा, दोन भागांमध्ये मी लोगो क्रिएशनच्या प्रोसेसला डिवाईड केला आहे. तर जनरली ते असतं की इलेमेंट्स काय काय घ्यायचे, कोणत्या बिझनेससाठी आपण लोगो बनवतो आहे त्यावर ते डिपेंड करतं, आणि मग त्या इलेमेंट्सना नेमकं मांडायचं कसं. तर हे दोन मुद्दे असतात, काय काय इलेमेंट्स घ्यायचे आणि त्यानंतर येतं की त्यांना मांडायचं कसं, म्हणजे आपला थॉट लोकांपर्यंत कसा पोहोचायचा. एखाद्या ब्रँडचं नेम पोहोचवण्यात लोगोचा खूप महत्त्वाचा हात असतो. तर माझं क्लायंट होते यावेळेसचे फॅमिली सलॉन त्यांचं आहे, तर प्लस त्यामध्ये ते नेल्सचंसुद्धा सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. तर ते आहे family beauty salon plus nail सर्व्हिसेससुद्धा. तर आता आपल्याला काय करायचं की लोगो बनवताना त्या सलॉनच्या नावाशी किंवा बिझनेसशी रिलेटेड जे जे काही आपल्या डोक्यात शब्द येतात ते सगळे पानावर उतरवून घ्यायचे. जसं आता फॅमिली सलॉन म्हटलं की त्यात मेन, विमेन, किड्स यांच्या सगळ्या सर्व्हिसेस, प्लस इक्विपमेंट्स काय काय येतात. आता सलॉन म्हटलं आहे तर सीझर्स, कोम म्हणजे हेअरकट वगैरे असतं, मेकअप असतं, मेकअपशी रिलेटेड इक्विपमेंट्स असतात, त्याचे सामान असतात, मेकअप ब्रश, लिपस्टिक एक्सेट्रा, म्हणजे भरपूरसे गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर जे जे काही छोटे छोटे तुमच्या डोक्यात येतं आहे ना त्या बिझनेसशी रिलेटेड, ते सगळं आधी लिहून काढायचं. जसं नेल पेंट्स, आता नेल्सची सर्व्हिस म्हटल्यावर नेल्स आहेत, वेगवेगळे नेल आर्ट केलेले. त्यानंतर आणखी काय येऊ शकतं, सो विचार करायचं. विचार करता करता बऱ्याचशा गोष् गोष्टी आपल्या सुचतात. आता बेसिक गोष्टी आपण मांडल्या, आता त्यांना नेमकं कसं मांडायचं आहे, म्हणजे कोणत्या फॉर्मॅटमध्ये, जसं एकतर मेन वुमेन सोबत घेऊ शकतो, त्यानंतर सलॉनशी रिलेटेड असे छोटे छोटे इलेमेंट्स घेऊ शकतो आणि खाली नेल्स किंवा फॅमिली सलॉनचं नाव, आणि त्यांना आपण स्क्वेअर शेपमध्ये मांडू शकतो. किंवा दुसरा एक फॉर्मॅट असा होईल की मेन विमेन असं आपण एक चित्र दाखवायचं आणि वरती नेल्सचं चित्र दाखवायचं आणि खाली सलॉनचं नाव, आणि त्याला सर्क्युलर फॉर्मॅटमध्ये. वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स काय काय येतात ना आपल्या डोक्यात, ते सगळं आपण असं एक्झाम्पल बनवून रेडी ठेवायचं.
त्यानंतर आता आपण एखाद्या दुसऱ्या बिझनेसशी रिलेटेड एक्झाम्पल घेऊया. हे तर झालं होतं सलॉनशी. आता फॉर एक्झाम्पल मी घेते इथे ट्रॅव्हल बिझनेस. उदाहरणार्थ आता ट्रॅव्हल बिझनेस जर घेतलं तर काय काय येतं आपल्या डोळ्यासमोर? सगळ्यात आधी येतं ट्रॅव्हलर्स. ठीक आहे, ट्रॅव्हल करणारे ट्रॅव्हलर्स. त्यानंतर व्हेकल्स. आता डिपेंड करतं की ती ट्रॅव्हल एजन्सी किंवा बिझनेस बस प्रोव्हाइड करतं, ट्रेननी असतं की इतर काही. त्यानंतर बॅग्स येतात. आता ट्रॅव्हल करतो म्हटल्यावर ट्रॅव्हल बॅग्स. त्याच्यानंतर प्लेसेस. आता जसं साऊथची जर ट्रॅव्हलिंग एजन्सी असेल किंवा साऊथला नेणारी जर ट्रिप असेल तर कोकोनट ट्री. त्यानंतर टेम्पल्स वेगवेगळे. म्हणजे लोगो बनवताना आपण त्यामध्ये हे छान छान इलेमेंट्स दाखवू शकतो. त्यानंतर सन, सँड, सी. जनरली तुम्ही बघताच ना की ट्रॅव्हल एजन्सीजचे असे छान छान लोगो असतात ज्यामध्ये हे सगळे छोटे छोटे एलिमेंट्स ते ॲड करतातच, म्हणजे लगेच कळतं आपल्याला की हे ट्रॅव्हलशी रिलेटेड आहे. त्यानंतर कपल दाखवू शकतो, फॅमिली, बॅग्स आणि एखादा गाईड. ठीक आहे, तर आपण दोन उदाहरणांनी हे समजण्याचा प्रयत्न केला की नेमकं लोगो बनवताना डायरेक्टली आपण ते बनवायला घेण्याआधी त्याच्या मागची काय काय एलिमेंट्स आपण मांडू शकतो याचा देखील विचार करायला हवा. तर आता हे सगळं आपण स्क्रीनवर स्क्रीनवर देखील समजणार आहोत की मी सुरुवातीला काय केलं. चला तर आपण आलोच स्क्रीनवरती. तर हा आहे माझा लोगो जो फायनली रेडी झाला होता. हा एकदम फायनल आउटपुट आहे. पण याला बनवताना काय काय गोष्टी मी सुरुवातीला केल्या आणि काय प्रोसेस होती तर ती आपण आता स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ठीक आहे, क्लायंटकडनं मला काय मिळालं रेफरन्ससाठी, तर हे बघा, त्यांनी सुरुवातीला मला असं सांगितलेलं की लोगो आपला थोडा अशा प्रकारचा असणार आहे, याला आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचं आहे. म्हणजे मेल फिमेलमध्ये सलॉनशी रिलेटेड अशी सीझर दाखवायची, कैची, आणि वरती जे आहे ते काढून टाकायचं आहे, जो लेटर आलेला आहे त्या जागी त्यांना हवं होतं नेल आर्टशी संबंधित काहीतरी चित्र, जसं नेल आहे तर तो तिथे लावायचा होता. म्हणजे कंप्लीट पॅकेज तयार होईल, family salon plus nail art. तर याला आपण थोडं बाजूला ठेवूया आणि याला विचारात घेऊनच आपण आता एक एक एलिमेंट जोडणार आहोत. ठीक आहे, तर एलिमेंटमध्ये मी सगळ्यात पहिले सर्च करणार आहे, जसं तो व्यक्ती दिसतोय ना तसं मेन विथ बियर्ड. बघूया आपल्याला एक्झॅक्ट असं भेटते का. हा आहे बट त्याचे केस नाही आहेत. तर चला हा एक आपल्याला एक्झॅक्ट भेटला आहे.
सगळे एलिमेंट्समधनंच घेतलेले आहेत मी. हे जे काही चित्र आहेत जे भेटलेले नाहीत तर त्या मॅमनी मला क्लायंटनी प्रोव्हाइड केलेले होते. जसं आता मेल झालं, त्यानंतर वुमन आउटलाईन इमेज, इथे प्रॉपर लिहायचं असतं तेव्हाच आपल्याला शोधायला सोपं पडतं, नाहीतर आपल्याला शोधण्यात खूप वेळ जातो. तर जे जे काही एलिमेंट्स मला इथे आता वेळ घेणार आहेत ना, तर ते सगळे मी रिसेंटली यूजमधूनच घेणार आहेत. ओके फ्रेंड्स, कारण त्यामुळे तुमचा देखील वेळ वाचेल. आपण जास्त वेळ न घालवता आता मी जे ऑलरेडी यूज केलेले होते रिसेंटली यूज्ड म्हणूनच म मधूनच घेणार आहे. हे बघा, हे घेतलेलं मी. तर मेन आणि विमेन झालेलं आहे. सीझर तर तुम्हाला कुठूनही भेटून जाईल पटकन, इथूनच घेते मी. आणि त्याचा फक्त आपल्याला कलर चेंज करायचा आहे, कारण त्यांना सगळं पिंकमध्ये पाहिजे होतं. तर याला आपण पिंक केलं. काय काय एलिमेंट्सचा कलर आपण चेंज करू शकतो, काही काहींचा नाही करू शकत, तर ज्यांचा करू शकतो असे एलिमेंट्स शोधायचे. यांना प्रॉपर अरेंज करू. मध्ये आली पाहिजे ही सीझर आणि आजूबाजूला मेल फिमेल. त्यानंतर आता सर्च करणार आहोत आपण, एक रिंग हवी आहे बघा, ती मागे जी आहे पिंक कलरची, तर इथे आपण सर्क्युलर रिंग आउटलाईन असं इथे नाव टाकायचं. तर आपल्याला तशी रिंग भेटते का बघूया. त्याचा आपल्याला फक्त कलर चेंज करावा लागेल. तर ही बघा, असे वेगवेगळ्या रिंग्स मी ट्राय करून बघितल्या, काही जाड होत्या, काही अगदीच पातळ होत्या. ही आपण यूज करून बघू. पण ही बघा थोडीशी जाड आपल्याला हवी आहे, दुसरं काहीतरी घ्यावं लागेल आपल्याला. ही घेऊन बघू, याचा कलर चेंज करायचा. तर ठीक आहे, ही चालेल, ही घेऊया. आता त्यानंतर ॲड करायचा आहे हा नेल आर्ट. तर हे म हे पण मला क्लायंटनीच प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यांनी कुठून तरी फोटो काढलेला आणि मग मी त्याला यूज केलं. आता इथे आपल्याला जागा करायची आहे वरती, तर काय करायचं, बॅकग्राऊंड आपला व्हाईट आहे त्यामुळे आपलं काम सोपं झालं. एक व्हाईट कलरचा सर्कल मी तिथे प्लेस केला, हे बघा तुम्हाला दाखवते. आणि इथे देखील एक सर्क्युलर शेप मी तिथे ॲड केला. शेपमध्ये जायचं आणि सर्कल म्हणून सर्च करायचं, तर तिथे आपल्याला तो भेटून जाईल. आणि तिथे ॲड केलं मी. हे बघा तुम्हाला इथे करून दाखवते. पोझिशन करूया आपण बॅक.
एक स्टेप मागे नेऊया सर्कलला आणि हे सगळ्या एलिमेंट्सना वरती आणायचं आहे. यांची प्रॉपर अलाइनमेंट करून घेऊ सेम डिस्टन्सवरती कैचीच्या आजूबाजूला. आणि बघा एक सर्कल घेतला मी, सी प्रेस केलं सिम्पली आणि सर्कल आला. त्याचा कलर आपण चेंज करूया व्हाईट, म्हणजे तो दिसणार नाही. आणि इथे वरती स्पेस करूया, इथे प्लेस केलं त्याला, इथे पण स्पेस करायची आहे आपल्याला याच्या नावासाठी. जितकं मोठं नाव आहे तेवढी आपल्याला तिथे जागा करावी लागेल. त्या केसांच्या खाली सर्कल प्लेस करण्यासाठी मी काय केलं, बॅकवर्ड. ठीक आहे, आता या नेलला डुप्लिकेट करून इथे मी पेस्ट केलं आणि इथे आपल्याला नाव ॲड करायचं आहे. तर नाव लिहूया आपण, सलॉनचं नाव. नाव आहे इवाज फॅमिली सलॉन. आता याला इथे आपण कसं म्हणजे ठेवणार आहे, नेमकं कसं तिथे प्लेसिंग करणार आहे, कारण की सर्क्युलर फॉर्ममध्ये ठेवावं लागेल ना आपल्याला. तर त्यासाठी आपण काय यूज करतो, इफेक्टमध्ये बघा, इफेक्टमध्ये इथे खाली आहे कर्व. ठीक आहे, तर कर्व शेपमध्ये मायनस आणि पॉझिटिव्हमध्ये इथे आपल्याला त्याला छान कर्व करता येतं. याला व्यवस्थित आपण रिंगशी मॅच करू, पूर्ण सर्कल तयार झाला पाहिजे आणि त्याला तेवढ्या प्रमाणात कर्व करून घ्यायचं आहे, म्हणजे की तो त्यामधलंच कंप्लीट सर्कल दिसेल. प्रॉपर ॲडजस्ट करून घेऊ. आणि आता फक्त याचे फॉन्ट चेंज करायचे आहे आपल्याला. तर वेगवेगळे फॉन्ट्स मी ट्राय करून बघितले. बघा वेगवेगळ्या फॉन्ट स्टाईलमध्ये त्याला आपण रेडी केलं.
आता आपल्याला हवी आहे circular ring with pink flowers, कारण की क्लायंटची अशी रिक्वायरमेंट होती की ते सिम्पल असं रिंग छान नाही वाटत आहे, तर त्याला थोडी फ्लावर डिझाईन पण ॲड केली तर कसं वाटेल. त्यामुळे मग आपण इथे छान असं फ्लावरच्या रिंग ॲड करू शकतो. तर आपण यूज केलेली ही डिझाईन आहे बघा, याचं फक्त आपल्याला कलर चेंज करायचा आहे. जी रिंग गोल्डनमध्ये आहे त्याचं आपल्याला कलर सिम्पली पिंक करून घ्यायचा आहे. तर ती आधीची रिंग मी डिलीट केली आणि याला आपण प्लेस करणार आहोत. यांची पोझिशन आपल्याला बॅक करावी लागेल. तर येलोचा कलर चेंज करून आपण करतोय पिंक. तर त्या नावाला आधी आपण रिंगवर प्लेस केलं होतं, पण मग नंतर त्याला आपण रिंगच्या बाहेर ठेवायचं आहे, कारण की जसं लोगो बनवतो ना आपण, ते बनवताना ती जी प्रोसेस असते ना ती थोडीशी लेंदी होते, कारण की कधीकधी वेगवेगळे फॉर्मॅट्स, वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्या डोक्यात येतात. कधी असं वाटतं की असं प्लेस केलं तर कसं वाटेल आणि असं जर ठेवलं तर आणखीन छान वाटेल. त्यामुळे करता करता शेवटी मग आम्ही डिसाईड केलं की बघा त्याला रिंगच्या बाहेर ठेवायचं. आधी ती रिंगच्या वरती होती, म्हणजे ते जे नाव होतं, आणि वेगवेगळे फॉन्ट्स मी ट्राय केले बघा. फॉन्ट्स ट्राय करता करता मग एक फॉन्ट हा सापडला, ॲल्युरा नावाचा, जो क्लायंटच्या सिग्नेचरशी मॅच होतो. तर त्यांनी मग हा फॉन्ट फायनल केला आणि नावाला बघा मी कसं रिंगच्या बाहेर ठेवलं आहे आणि तेच मग सेम कॉपी करून वरच्या बाजूलासुद्धा त्यांनी प्लेस करायला सांगितलं, म्हणजे दोन्ही बाजूला नावं आले पाहिजेत सलॉनचे, वरती आणि इथे खाली. आणि हा जो नेलचा एलिमेंट आहे त्यालासुद्धा त्यांनी मध्ये घ्यायला सांगितलं. जे करता करता नवीन नवीन आम्ही ट्राय केलं आणि तशा प्रकारे मग तो फायनल लोगो तयार झाला. तर ठीक आहे, याला नेलला आपण मध्ये घेतलं आणि जे सर्क्युलर शेप आपण मागे लावलं होतं ना त्याची काही गरज नाही, मग त्याला डिलीट केलं. इथला देखील मी डिलीट करते आणि नावाला बघा बाहेर घेतलं आहे, रिंगच्या बाहेर, म्हणजे ते आधीपेक्षा छान दिसते. तर क्लायंटशी बोलून, त्यांच्या मतांचा विचार करून आणि ट्रायल आणि एरर करून करूनच आपण एखादा छानसा लोगो तयार करू शकतो.
कधी तो ऑलरेडी त्यांच्या डोक्यात तयार झालेला असतो, तर कधी कधी नवीन नवीन सुचत जातं जसं जसं आपण या प्रोसेसमध्ये पुढे जातो. तर क्लायंटशी चांगलं कम्युनिकेशन असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स, क्लायंट्स टिकवण्यासाठी. म्हणजे क्लायंट्स भेटणं, त्याच्यानंतर त्यांना टिकवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याशी चांगलं कम्युनिकेशन असणं हे देखील चांगल्या कामासाठी खूप आवश्यक आहे. तर बघा, फायनली हा लोगो रेडी झाला आहे आणि छान वाटलं मला हे तयार करताना. आपण पण काहीतरी नवीन शिकतो. आता पुढची स्टेप काय आहे की त्याला डाउनलोड कसं करायचं. आता डाउनलोड करताना शेअरवर क्लिक केलं, डाउनलोड, आणि आपल्याला घ्यायचं आहे पी डी एफ प्रिंट, कारण की त्यांना प्रिंट करून घ्यायचं आहे त्यांच्या बोर्डवर. आणि हे तीन सेटिंग्समधलं पहिली सेटिंग कंपल्सरी क्लिक करायची, क्रॉप मार्क्स अँड ब्लीड, त्यामुळे डिझाईन कुठेही कटणार नाही, ती व्यवस्थित येईल. पेज सिलेक्ट करायचा, करंट पेज आपला जो आहे तो पेज नंबर ट्वेंटी आहे माझा, तर मी पेज नंबर ट्वेंटी घेणार, डन करणार आणि कलर प्रोफाईलमध्ये ऑलवेज सिलेक्ट करायचं C M Y K colour, best for professional printing, बघा तिथे लिहिलेलंच असतं. आणि डाउनलोडवर क्लिक करायचं. आता जोपर्यंत हा डाउनलोड होतो तोपर्यंत मी हे दाखवते की फायनली त्यांनी जो जेव्हा बोर्ड बनवला तर हा कसा प्रिंट होऊन आला ते देखील तुम्हाला इथे शेअर करते. बघा, हे त्यांच्या सलॉनचं बोर्ड त्यांनी बाहेरून बनवून घेतलं, तर सर्क्युलर शेपमध्ये त्यांनी प्रिंट करून घेतलेला आहे आपण जो लोगो रेडी करून दिलेला तो, आणि छान प्रिंट होऊन आलेला आहे तो, तुम्ही बघू शकता. बॅकग्राऊंड सोबत ठेवलेला आहे मी आणि याच लोगोला ते बॅकग्राऊंड रिमूव्ह करूनसुद्धा वापरू शकतात. तर फ्रेंड्स, ही होती सगळी लोगो क्रिएशनची प्रोसेस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काही शिकायला मिळालं की नाही नक्की कळवा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.